आणि महापापोपपापानी पापान्यव स्मृतानि च. त्याच्यामध्ये मुख्य तीन प्रकारचे पाप सांगितले, महापाप, उपपाप आणि पाप. आणि त्याच्याही मध्ये कायिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप. आता कायिक पाप पुन्हा म्हणजे कशाला म्हणावं? जे पाप शरीराद्वारे झालं ते कायिक पाप, जे पाप आपण मनाने केलं ते मानसिक पाप, आणि जे पाप आपल्या वाचेने झालं म्हणजे आपण मुखाने कुणाला तरी अपशब्द बोललो किंवा चुकीचं बोललो काहीतरी, त्या चुकीच्या बोलण्यामधून जे पापकर्म घडलं ते वाचिक पाप. हे सर्वसामान्य पाप आहे दादांनो. परंतु हे पाप जर आपले शिल्लक राहिले तर आपण केलेलं पाप भोगण्याकरता सुद्धा पुढचा जन्म आपल्याला घ्यावा लागतो. जरी इच्छा नसली तरी या मृत्यूलोकामध्ये आपल्याला यावं लागतं. आणि तिसरं कारण आहे, आपण आपल्या जीवनामध्ये केलेलं चांगलं वाईट कर्म, हे कर्म भोगण्याकरता त्या मृत्यूलोकामध्ये आपल्याला यावं लागतं, आपली इच्छा नसली तरी सुद्धा.
केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजल पैसे उपजल पैसे उपजल.